काय हो?
नाही, मी तरी
30 रुपये दे. त्यातलं 10 घेतो बाहेर.
कशाला?
तू पण घेऊन देतो मला.
का?
ते 20 रुपये परत मी ठेवले डब्यात.
संपलं.
पाण्याचे.
आता बाहेर सांगितलं म्हणजे किती लागतं त्याला? त्या दवाखान्यात पैसे नाही. त्या दवाखान्यात पैसे नाही. तर काय मला ड्रेसिंग फिसिंग करा सर माझं.
कोणाचं?
हा?
कोणाचं?
मला सुट्टी मारली ना. मग त्या 20 रुपये गायब आहे. तर मला मी 10 रुपये बाहेर घेतलं आणि 20 रुपये डब्यात टाकले माझे आपल्या ह्याच्यात.
मला तर माहिती नाही म्हणजे काय ते दोघांचं बी.
ते काय म्हणलं?
हा.
मी काय म्हणलं?
एकी दिवशी असं येईल बंडल.
मी काय म्हणलं? आता काय नागाचा पाय मोडला म्हणलो.
कसा कसा? कधी?
मिरची बाबा.
असा बंडल येते.
पावसाने भाजी कोथिंबीर ती भिजलेली असती, व्यवस्थित राहतच नाही बघा.
नाही तर काय करायचं, आधी कुठून ठेवायचा म्हणजे टेन्शन राहत नाही.
कोथिंबीर होय. लाईटचा तर प्रॉब्लेम असते, लाईट तर कुठे वेळेवर असते. आता भिजलेल्या भाज्या राहतात ना, किती बी व्यवस्थित ठेवल्या तर खराबच होते ते.
आता मोठी मोठी ठोक मोठी आणायचं, बटाटा म्हणा, ही म्हणा.
ते पण नाही खावटत सारखं सारखं.
हा, परत आता बालेभाज्या आता कुठे मिळणार पावसाळ्यात लय.
आता आपले पालक वगैरे खायला येईल आता.
अयो.
भेंडी छान आलती. परवा ट्रॅक्टर त्याच्यावरून नेला.
कुठं?
त्या भेंडीच्या झाडाशी वरून कोपऱ्यात आणि बांधाच्याकडे लावली होती ना मी. सगळे झाडं गेली ए टू झेड भेंडीची. बारीक बारीक कळ्या लागल्या होत्या त्याला. अजून दोन चार बी असते, लावावं तेवढं.
ह्या बारतीनं पावसानं मस्त केलं. असा खराशी आला की पाऊस आला, असा खराशी आला की पाऊस आला.
पाऊस.
चांगलं.
पण रोप छान उगवलं होतं.
तुरीचं गवत वाळाला आणि पाऊस यायला गाठ पडली.
मिरची पाणी द्यायला लागते खत.
मिरची पाक वाळली.
आता ते शेडमध्ये खत बघून टाकावं जरा.
सकाळी विचार चालू होता माझा. आईला हा पाणी सोडलं, परत विचार केला नको जाऊ दे, मला आता उशीर लय झालाय म्हणून.
पाणी सोडायला ना. ते पाईप इकडं जोडलेलं आहे का सोडला हो काय की तिथं?
पाणी भरलं होतं ना आज का नाही?
नाही भरलं, तिथं सोडलाय. आता चिखलाचं जावं लागतं. ते वरचं टिपाड वरच आहे का?
हम्म.
आहे का वर बघितलं पण नाही बघितलं.
आहे वर.
ते उद्या आणावं खाली दोन ठेवावं.
उद्या दूध धुवा परवा.
आता पाऊस चालू झाला ना, लाईटीचं पटकन पहिला लाईट घालवते ते.
उद्या दूध धुवून ठेवा सगळं. परवा दिवशी सगळं प्यारल ते सगळं भरून ठेव.
निर्णय गरम पाणी थोडं होतं औषधाचं. आता दोन्ही व्हॅलर औषधाने घाण केलं तर.
आता दूध धुवून ठेवशील, उद्या परवा लगेच तुला फोन करते. कामाच्या टायमाला फोन करते.
का हो?
पाणी लाईट आहे का, पाणी आहे का? होय.
हां हां हां. आपले एक फवारणी करावं लागते बघ. आपल्याला एक फवारणी करावंच लागते.
काय? हम्म. तुला गरजे टायमाला लई येऊन बोलणार सगळे.
कांदा तिखट आहे खूप.
काय गरज आहे ठेवायची एवढी?
आता भेळ करायची म्हणलं कांदा लागत नाही, बिना कांदाची भेळ कशी खाणार?
त्यांना सांगायचं तरी कामात ठेवली का नाही आला आहे.
पोरांना वय.
मग.
लेकरांना कसं सांगावं, लेकरांना खायचं. एक तर त्याने चिखलात जाऊन आणला एवढं खाण्यासाठी जणू. औषधाचा रिझल्ट पण छान लागला.
चालेल ना. लिंबू काळे हुसतूर येत नाही इकडे.
म्हणजे?
तिथली लिंबू काळे हुसतूर.
जायचं होतं, नाही गेलं मग.
काय झालं काय?
पोराला पाठवलं मग.
तिकडं.
आता सही करायची, हे करायची.
पोराला पाठवलं म्हणे. डालगच बोकाचं ते पहिल्यापासून डालगच बोलत आले ते. खरं कवा सांगितलंय का ते?
ए बाळा, पिलाव मोबाईल नाही का?
इस्त्री करावं लागेल अजून. लाईटीचं सांगता येत नाही बरं का, पाऊस आला तर लाईट जाते. भैया हो, ए बेटा, भैया काय करायला? इस्त्री करून घे म्हणा, लाईट जाईन परत सांगता येत नाही. अचानक पाऊस अजून चालू झाला तर संध्याकाळी. रात्री बरोबर 12:15ला पाऊस चालू झाला. म्हटलं आता लाईट जाते, पण बारीक चालू होतं.
फॅन पण पडला होता एवढं मला माहित होतं.
फॅनवर धूळ झालेली बहुतेक. आपण पहिल्या छोळा ते टेबल फॅनला कसं झालं तसं झालं वाटतं त्याला पण.
मग धूळ काढली तेव्हा मशीन चालू केलं होतं.
हिकडल्या रूममधला तिकडं जोडावा फॅन.
नाही आणून नवा फॅन.
आता या दिवसात लागत नाही.
फॅन लई दिवस झाला, फॅन लई झाला.
ह्या रूममधला तिकडे नेऊ की, तिकडला इकडे लावू. इकडे जास्त लागत नाही, तिकडे जास्त लागतो फॅन.
दुसरं काढगाव कशाला करायचं?
काय करायचं आपण एक्स्ट्रा डबल पडून राहण्यात. एकदा दुसरा आणला हे पडून तसाच राहतो मग वाया.
इथं जोडून टाकायचं इकडं.
कुठं बाहेर तर बघू, बाहेर हवा लागते तसं. इकडलं फास्ट आहे फॅन, हेच जोडावं तिकडं. सावध बापाकुंड जोडून घेऊ फॅन, व्यवस्थित जोडलं जातं.
काय? मला वेळच नाही.
का?
वेळ येत नाही जोडायला. ही कुणी मीच जोडायची.
लाकडं घालून.
मग हुक मोठी आहेत ना ती.
ते आपण पट्ट्या काढून टाकल्यात ना त्याच्या.
आणि ती कोण जोडलाय पलीकडला, कोण जोडलाय?
कुणी जोडलं?
पलीकडला आपणच खोला खोला होता ना ते आपण नव्हतं.
काय माहिती नाही पहिलं.
हीच गेला नाही, हीच गेलता ना, हीच घालता.
ते छोटी डबी गेली त्यांची.
पाणी ती घ्या रे. 8:30 वाजले बा.
वाजले.
वाजले असतील ना? टाइम तर लगेच जाते. विजू भैया. काय ग, लागायला. आवाज द्या त्यांना.
बापू, शंकर, चला भैया, भैया हो, चला. नको, चला.
ह्या वर्षी महादेव जाणाऱ्या बायका यायला लागले चालत जायला.
हं?
महादेव माळाला.
म्हणजे?
महादेव माळाला जायला.
हं.
वस्तीवरच्या बाया जाऊ म्हणून.
काहून?
वस्तीवरच्या बायका महादेव माळाला जाऊ म्हणाले चालत ह्या वर्षी.
ए पोरांनो, चला की.
ए चला रे बेटांनो.
जागरण गोंधळ आहे काय
आकडे
ठीक ना.
ते ह्या महिन्यातले सवासणी ते वगैरे असतील. जागरण गोंधळ ह्या महिन्यात कसं घालते तसं. ते आत्ता मगापासूनच वाजायला लागले, सकाळपासून नव्हतं.
मंडप केला का?
कुणाच्या आहे
पांडू.
त्यांचं जागरण गोंधळ? ते तर ते आधी ऑलरेडी भिकारी येते, त्यांना तेवढं कवा करावं. हप्तावाली आली की ती कुलपं लावून निघून जाते. ती सकाळी जी जाते ती ती दुसऱ्या दिवशी येते ती. ते माड्याचं फायनान्सचं आम्ही काढलेलं त्याला तसंच करायचं ते. ते माणूस तिथं आले डायरेक्ट त्याच्याच घरी उतरत होतं. आणि कुलपं लावायचे सगळी जिकडे तिकडे संध्याकाळी यायची. तर एक हप्ता सगळ्यांनी मिळून भरला नाही का?
हम्म.
मला बी 200 रुपये मागितलं होतं, मी भरत नाही म्हणलं जे त्याच्याजवळ. जेवढे आहेत तेवढे सगळ्यांनी भरला.
हम्म.
आणि ती लहावारी दुसरी नाही का ती लहावारीच आहेत की जाड माणूस आहे गाडीवर, त्या बाईने डबल भरला मग, कारण मीटिंग तिच्याच घरी असायची ना त्याच्यामुळे. ए चला रे, लोकांची पंचायत आपण का भरायची बिनकामाचे.
पप्पा चला. हॅलो.
ए चला रे.
काय मुहूर्त आहे काय? कशात बघायचंय? अरे भैया, तुला मुहूर्त बघायचा आहे.
आत बाहेर किडे झालेत का नाही? आत घ्यायचं का बाहेर मग? आत बसायचं हो.
कुठे बी बस. कुठे बी बस.
विजूचा माझा काय नाही, 4 वाजल्यापासून ती टावेल काय निघाना. त्याला घाण लावू नको म्हणलं तर एवढी मोठी घाण लावून बसली. आणि तिथला माझा पूजाचा टावेल उचलला. ती कॅरीबॅग मी घरात ठेवली होती, कशी आली.
त्याला 4 रुपये दादा, तुझं 4 रुपये रे.
ए, चालेल.
तुमचं तरी.